मी सावरखेडा बस येथील रहिवासी असून स सोयगाव तालुक्यातील सावरखेडा ब या शाळेतील दुरुस्त ढगफुटीमुळे तुम्ही पाहू शकता शेतटोणी आणि आपली शाळा झडपी जिल्हा परिषद शाळेची एक ते आठ वर्ग, पहिली ते आठ वर्ग असून तेथील दोनच वर्ग आत्ता सध्या अवेलेबल आहे आणि बाकीचे दोन तीन वर्ग जे ना शाळेचे ढगफुटीमुळे व्यवस्थित दुर्व्यवस्थित झालेले आहेत. तरी शासनाला आम्ही अर्ज दिला, प्रशासनानं इंजिनियर, बी डी ओ जे काही तुम्ही प्रशासक व्यवस्थापक असेल त्यांनी आम्ही अर्ज देऊन सुद्धा त्यांनी आमचा फॉलो घेतला नाही. गेले दोन वर्षापासून अर्ज दिलेला आहे, तरी परत शासनाने आम्ही असं गावकऱ्याच्या वतीने असे मागणी करतो की परत शासनाने आमचे शाळेचे पाहणी करून लवकरात लवकर शाळा दुरुस्त करून देण्यात यावी, जेणेकरून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सुरळीत शिक्षण मिळेल.